अमरावतीच्या मैदानावरून बच्चू कडू आणि नवनीत राणा आमने सामने. सायन्स कोर मैदानावरून राणा आणि कडू यांच्यात वाद. अमित शहांची उद्या अमरावतीमध्ये सभा. याच मैदानावर कडूंच्या प्रहारचाही दावा. सभेसाठी मैदानाच्या परवानगीवरून बच्चू कडू आणि पोलीस यांच्यामध्ये बाचाबाची. आम्हाला परवानगी दिलेली असताना अमित शहांच्या सभेला परवानगी कशी? पोलिसांना जाब विचारताना बच्चू कडू आक्रमक. बदली होऊ नये यासाठी पोलीस भाजपच्या कार्यकर्त्यांसारखे वागतायत, बच्चू कडू यांचा त्यांना अडवण्यासाठी आलेल्या पोलिसांवर हल्लाबोल. कायद्यासमोर कोणीही मोठं नाही, बच्चू कडूंचं अमित शहांना उद्देशून वक्तव्य. तर अमित शहांचं अमरावतीत स्वागतच, पण परवानगी नसताना ते सभा घेणार का, बच्चू कडूंचा सवाल. पोलिसांसमोरच बच्चू कडूंनी सभेच्या परवानगीचं पत्र फाडलं. कायद्याबाबत तुम्ही बोलू नका, तुम्ही कायदा चुलीत घातला, बच्चू कडूंचा संताप. उपसभापती असताना नीलम गोऱ्हे प्रचारात कशा, अंबादास दानवेंचा सवाल. तर पक्ष आदेशानुसार मी प्रचारात, मला प्रचार करण्याचा अधिकार, गोऱ्हेंचं उत्तर. कोणत्या नियमाच्या अधीन प्रचार, स्पष्टीकरण देण्याचं दानवेंचं आवाहन. मुंबईनंतर सिंधुदुर्ग गुजरात यांच्या हाती देण्याचा भाजपचा डाव. गुजराती बांधवांसमवेत नारायण राणेंनी घेतलेल्या बैठकीनंतर आमदार वैभव नाईक यांची टीका. गेली 2 वर्ष अवकाळी पाऊस पडतोय, अनेक ठिकाणी ओला दुष्काळ. अशावेळी एकतरी गद्दार मंत्री शेताच्या बांधावर आलाय का, मदत मिळाली आहे का? आदित्य ठाकरेंचा मावळमध्ये सभेदरम्यान मतदारांना सवाल. नारायण राणेंनी ठाकरे गटाचे माजी आमदार गणपत कदम यांची घेतली भेट. राणेंनी विचारपूस केल्यानं कदम यांना अश्रू अनावर. काहीच दिवसांपूर्वी कदम अपघातातनं थोडक्यात बचावले. धुळ्यातून शोभा बच्छाव यांना उमेदवारी दिल्यानं नाराज असलेले काँग्रेस जिल्हाध्यक्ष श्याम सनेर यांची बाळासाहेब थोरातांनी घेतली भेट. आपण अद्यापही लढण्यास इच्छुक, कार्यकर्त्यांशी बोलून निर्णय घेणार, सनेर यांची थोरातांच्या भेटीनंतर प्रतिक्रिया. तुम्ही तुमचा प्रचार करा, मात्र आमच्या कार्यकर्त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला तर बंटी पाटील यांच्यासोबत गाठ आहे हे लक्षात ठेवा, आमदार सतेज पाटील यांचा महायुतीच्या कार्यकर्त्यांना गर्भित इशारा. परभणीच्या जिंतूरमध्ये पंकजा मुंडे यांच्या संवाद बैठका. महादेव जानकर यांच्या प्रचारार्थ पंकजा मुंडे परभणी मतदारसंघात. प्रकाश शेंडगे सांगली लोकसभेच्या निवडणुकीत उतरले. शेंडगेंना मिळालं ऑटो रिक्षा हे चिन्ह. आपल्या उमेदवारीमुळे यंदाची सांगली लोकसभेची निवडणूक पंचरंगी होईल, शेंडगेंनी व्यक्त केला विश्वास. महायुतीत पालघर लोकसभेच्या उमेदवारीचा तिढा कायम. अद्याप उमेदवार जाहीर झाला नसल्यानं मुंबई अहमदाबाद महामार्गावर मोदींचा बॅनर लावत भाजप कार्यकर्त्याकडून प्रचार. जालना लोकसभेसाठी भाजपच्या रावसाहेब दानवेंकडून हनुमान जयंतीच्या मुहूर्तावर उमेदवारी अर्ज दाखल. भाजप अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची उपस्थिती. छत्रपती संभाजीनगरमध्ये संजय शिरसाट यांचं नामसाधर्म्य असलेल्या व्यक्तीने भरला अर्ज. प्रमुख उमेदवारांच्या मतांची विभागणी करण्याची खेळी करण्याचा प्रयत्न. जालन्यामध्ये प्रकाश शेंडगेंच्या ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार डॉक्टर तानाजी भोजने यांच्याकडून उमेदवारी अर्ज दाखल. 25 वर्षात रावसाहेब दानवेंनी विकास कामं केलेली नाही अशी टीका. उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाकडून आमदार रवींद्र वायकर आणि संजय निरुपम यांच्या उमेदवारीची चर्चा. आमदार रवींद्र वायकर आणि संजय निरुपम यांच्या विरोधात मनसे आक्रमक.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.